ससा तो ससा कापूस जसा. Good morning everyone, welcome back to my new vlog. तर आजचा व्लॉग हा आपला विहानच्या अ, बोरनाच्या तयारीचा स्पेशल असणार आहे. तर आज अ, विहानचं अ, म्हणजे उद्या विहानचं बोरनाण करणार आहे. मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य, त्याच्यानंतर हळदी कुंकू करायचं आहे, त्याच्यासाठी वाणाला द्यायला लागणारं साहित्य, हे सगळं मी आज शॉपिंग करायला जाणार आहे. अ, त्याचबरोबर आणखी घरातल्या पण काही काही गोष्टी संपल्यात, ते पण आणणार आहे. तर आम्ही आज चाललो पिंपरी मार्केटला, इथून एक आठ दहा किलोमीटर आहे. मग तिकडे जाणार आहे आणि अ, सगळं सामान वगैरे घेऊन आणणार घेऊन येणार आहे. कालच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी अ, अ, घरीच आपले असे डेकोरेशनसाठी छोटे छोटे पतंग्स वगैरे रेडी केलेत. तर आज अ, बाकीचं राहिलेलं मी घेऊन येणार आहे. आणि इथं माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आज अ, खूप दिवस झाले साबुदाणा खिचडी खाल्ली नव्हती. अ, मग साबुदाणा खिचडी पण बनवून झाली, खाऊन पण झाली माझी. आणि आता एक थोड्या वेळाने आम्ही निघणार आहे शॉपिंगसाठी. आणि आम्ही काय काय शॉपिंग करणार आहे हे पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी अ, विहानच्या बोरणासाठी घरी कोणते डी आय वाय ॲक्टिव्हिटीज वगैरे केलेले आहेत, अ, त्याची एक छोटीशी क्लिप मी पुढे ॲड करून देते, कारण की तुम्ही जर शॉर्ट माझं म्हणजे मिनी ब्लॉग पाहिला नसेल तर तुम्हाला याच्यावरून आयडिया येईल. आणि तुमच्या पण बाळाचं बोरनाण वगैरे करायचं आणखी राहिलं असेल तर तुम्ही या आयडियाज वापरून नक्कीच मस्त असं डेकोरेशन करू शकाल. अशा प्रकारे मी ते फेविकॉलने ते चिटकवून घेतले. त्याच्यानंतर बॅक ब्लॅक कलरच्या स्केच पेन अशा लाईन्स घेतलेत मारून. त्याच्यानंतर अ, याच्यावरती आपल्याला अशा लाईन्स पण मारून घ्यायचे. त्याच्यावरती मी तुम्हाला दाखवते, मी एक मारले अशा प्रकारे एक थोडीशी तिरकी लाईन आणि त्यानंतर थोडी स्ट्रेट लाईन. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती असे डोळे चिटकवायचे. त्याच्यासाठी मी व्हाईट कार्डशीट पेपर होता, त्याचे असे मोठे मोठे सर्कल करून घेतले. अ, असे खूप सारे एकदाच करून ठेवलेत. आणि त्याच्यानंतर आपले जे छोटे छोटे आपले डोळे पण त्याच्यावरती लावायचेत. तर अशा प्रकारचे मी अ, छोटे छोटे डोळे पण बनवून घेतलेत. मग आता ते अ, सगळं आपल्याला एकदा चिटकवून घ्यायचं आहे त्याला. आणि त्याच्यानंतर मग आपले हे पतंग रेडी होणार आहेत अशा प्रकारे. आणि त्याच्यात एक थोडीशी अशी त्याची स्माईल काढायची, म्हणजे पूर्ण मी रेडी झालं की तेव्हा पण तुम्हाला एकदा दाखवून देईल की ते रिअलमध्ये कसं दिसतं ॲक्च्युअलमध्ये. त्याच्यासाठी मी ते red, blue, then yellow, black असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड कार्डशीट पेपर आणले होते. अं, म्हटलं अं, दु- परवा दिवशी म्हणजे नाही उद्या विहानचं हे करायचं आहे बोरनान म्हणजे संडेला. मग म्हटलं पटपट हे आपण बनवून घ्यावं, कारण की विहान मम्मी आता खाली गेलेत आणि माझ्याकडे पट्टी नाही आहे, म्हणून मी माझ्याकडे जे उलतन आहे आपल्या किचनमध्ये ते वापरून अशा लाईन्स मारून घेते. एकदम स्ट्रेट आहे, त्यामुळे ते अं, म्हणजे मॅच झाले की मी ते करू शकते त्यांना पण प- पट्टीची काही गरज नाही पडली.
आणि विहानला मी इथे खाऊ चारून घ्यावं म्हटलं. त्याच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलं होतं की म्हटलं विहानचा पण व्हिडिओ रेकॉर्ड करावा, पण तो एकसारखा फोनमध्ये बघत होता की मी काय करते आहे ते. त्याच्यानंतर मस्त आम्ही असं रेडी झालो आणि आम्ही आता निघालो. ससा तो ससा कापूस जसाने कासवाशी पैज लाविली, वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली. इथं रॅबिट कोण आहे? कोण दिसतं रॅबिट सारखं? विहान आहे का रॅबिट? क्यूट क्यूट रॅबिट आहे माझ्या. आणि इथं आम्ही ओला बुक केली, ओला म्हणजे ऑटो बुक केली आणि निघालो. जवळच जायचं होतं म्हणून पटकन अशी ॲटो बुक केली आणि निघालो. स्कूटीवर वगैरे नाही येऊ शकत कारण की एकतर ॲड्रेस म्हणजे रोड माहीत नसतो आणि विहान असल्यामुळे नकोच म्हटलं, त्यामुळे आम्ही ॲटोनं निघालो. एक पंधरा मिनटामध्ये मग आम्ही पोचून जाईल. आणि तिला पोचल्यास आम्ही एक दोन वस्तू घेऊन घेतल्या. त्याच्यानंतर आता हळदी कुंकू करायचं होतं, मग बायकांना द्यायसाठी अशा खूप सगळ्या वस्तू होत्या. त्याच्यात मला छोट्या छोट्या चिनी मातीच्या बरण्या खूप आवडलेल्या, पण ते घेऊ की नको किंवा आणखी एखादं शॉप बघावं असं माझं चालू होतं. स्टीलचे डबे पण खूप छान होते, पण मी काय घेऊ काय घेऊ हे चाललं होतं माझं. त्याच्यानंतर एवढं काय काय होतं तिथे की खूप कन्फ्यूज होऊन गेले. पण हे मला खूपच आवडले, पण ते काही कमी करायला तयारच नव्हते. होलसेलचं दुकान होतं त्यांचं, पण तरीही ते थोडीशी कॉस्टलीच देत होते. म्हटलं सर आणखी पुढं बघावं. तर असे छोटे छोटे बटवे पण पाहिले मी, पण याच्या डिझाईन्स मला आवडल्या नाही, ते पण छान होते. म्हटलं पुढच्या दुकानातच आपण ते बघू. आणि इकडे पण खूप सगळ्या अशा प्लास्टिकच्या बरण्या, कप्स, बास्केट्स, then टोपल्या वगैरे असं खूप काही काय काय होतं. मग ते चालू होतं की काय घेऊ काय घेऊ, एवढं खूप सगळं दिसत होतं की कन्फ्यूज होऊन गेले. दुकानातून बाहेर आले आणि म्हटलं बाकी आणखी बघावं. मग विहानला थोडं थोडं काय काय शॉपिंग घेतली, म्हणजे एखादा ड्रेस, सॉक्स, कुठे काय असं तिथे एवढं काय काय होतं की असं वाटतं सगळंच घेऊन घ्यावं. एवढे छान छान ड्रेसेस होते, ज्वेलरी होती, खूप छान ज्वेलरी होती. पण मी काय तशी फारशी ज्वेलरी घेतली नाही. कानातले पण खूप सुंदर सुंदर होते, पण कोणते घेऊ कोणत्या साडीवर घेऊ हे विचार करत बसले आणि मी घेतलंच नाही की कोणतं घ्यायचं, हे डिसिजनच झालं नाही माझं. त्याच्यानंतर असं पुढे पुढे गेलो. विहानसाठी आम्हाला ते बोरणांचं पतंग वगैरे घ्यायचं होतं आणि त्याच्यानंतर प्लेट्स, म्हणजे जे बायका येणार होत्या त्यांना खाऊ द्यायला प्लेट्स, वाट्या, ग्लासेस असं घ्यायचं होतं, ते तिथून घेतलं. त्याच्यात आम्ही पर्सच्या शॉपमध्ये गेलो. पर्स पण पाहिलं, एक खूप आवडली होती मम्मीसाठी, पण ती काही कमी करायला तयार नव्हती, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं आणि त्या दुकानातून बाहेर आलो. त्याच्यानंतर पुढच्या शॉपमध्ये गेलो आणि तिथे विहानसाठी बोरणांचं एक पतंग फायनली घेतलं मी. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतं तेच मी फायनल घेतलं. यानंतरचा काही मी शॉपिंगचा व्हिडिओ रेकॉर्ड केला नाही. म्हटलं घरी गेल्यावर मी काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे मी काय रेकॉर्ड केला नाही. विहानला एक छानसे शूज घेतले आणि आम्ही घरी निघालो.
आणि येता येता झोपला होता, थोडा झोपला आणि घरी आलं की उठला लगेच. मग त्याच्यासाठी खाऊ केला पोहे बटाटे आणि त्याला खाऊ चारत होते मी इथं. आणि हे विहानचं सिपर त्याला दोन महिन्यापूर्वी आम्ही आणलेलं, पण त्याला त्याच्यातून काही पाणी पिताच येत नव्हतं. फायनली आम्ही आज ते काढलं आणि त्याला त्याच्यातून विहानला पाणी पण प्यायला यायला लागलं होतं, म्हणून आता ते विहानला दिलं होतं तर तो त्याच्यासोबतच खेळत बसला.
विया.
गालाला काय झाले लेद लेद देऊ खोलून. हां मी मम्मा देते, मम्मा हे बाय बाय. शॉपिंग करून आलो, पण आल्यावर काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही, कारण की ॲक्च्युली असं झालं की यायला दोन वाजले. विहानला पण भूक लागली होती आणि पूर्ण स्टॅमिना संपला होता फिरून फिरून. मग आले पटकन, विहानला खाऊ चारला, आम्ही पण जेवलो आणि त्यानंतर विहान झोपला, आम्ही घरातला आवरलं, त्यामुळे नंतर व्हिडिओ काढायचं काही झालंच नाही. मी काय काय शॉपिंग केली ते पण मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. आणि त्याच्यानंतर जान्हवी कपूर स्पेशल असा तडका दही त्याची रेसिपी मी बनवत होते. ती आता रेसिपी बनवून झाली आहे, ती मी उद्या पोस्ट करेल, तुम्हाला ती बघायला मिळेल. आणि तुम्हाला तो तडका कसा वाटतोय हे तुम्हीही तुमच्या घरी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आणखी दुसरा स्वयंपाकही बनवायचा आहे, फक्त भात रेडी आहे. आता बघू काहीतरी भाकरी वगैरे किंवा छोलेपुरी बनवायचा प्लॅन आहे, बघू काय बनतंय. त्याच्या आधी मी तुम्हाला माझा शॉपिंगचा व्हिडिओ दाखवते. चला मग बघूया आपण काय काय शॉपिंग केली आहे ते. पण त्याच्या पहिले माझा दही तडका कसा दिसतोय, तडका दही कसा दिसतोय ते आपण बघू. आणि हा आहे आपला तडका दही आणि ते मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलंय. त्याच्यामध्ये मस्त असा आंबे मोहरचा राईस आहे आणि वरून तडका दही टाकलाय. मस्त दिसते ना डिश? कसं लागतंय?
छान आहे. तुला ट्राय कर.
No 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 no. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आज दुपारी शॉपिंगला गेले होते, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला मग बघूया मी काय काय शॉपिंग केली. तर तुम्ही बघू शकता तुम्ही एवढी सगळी शॉपिंग केली. तुम्हाला वाटत असेल की थोडी ही शॉपिंग खूप सगळी शॉपिंग आहे. मी एक एक वस्तू दाखवायला लागले ना तर खूप वेळ लागेल, पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की सगळ्यांना उत्सुकता असते की शॉपिंग काय केली, कशी घेतली, कोणती वस्तू कितीला भेटली. आणि विशेष म्हणजे विहानच्या बोरणांची शॉपिंग आहे. मग सगळ्यात पहिला असं मस्तपैकी विहानच्या बोरणांसाठी बोरनान लिहिलेलं असं पतंग घेतलंय. मी काल खूप सारे घरी बनवले, पण बोरनान लिहिलेलं असं नव्हतं माझ्याकडे, म्हणजे बनवायला टाइम नाही मिळाला. आणि त्याला मी ऍक्च्युली ठरवलं होतं की तिळगुळ लावून वगैरे मी असं बोरनान लिहून बनवणार होते, पण ते तिळगुळ चिटकेन असं झालं होतं आणि तेवढा वेळ पण नव्हता माझ्याकडे, म्हणून मी ते कॅन्सल केलं. आणि आज मग येताना हे छानसं असं पतंग घेऊन आले. तर हे आहे बोरनांचं पतंग, हे मला सिक्स्टीन रुपीजला भेटलंय आणि खूप छान आहे. याच्यामध्ये खूप मोठ्या साईजेस होत्या, पण मी मला जे छान होतं ते मी घेऊन आले. त्याच्यानंतर उद्या मी हळदी कुंकू पण करणार आहे, त्याच्यासाठी बायकांना हळदी कुंकूला काय द्यायचा हा विचार चालू होता. तिथं व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, मी चिनी मातीच्या बा भरण्या बघितल्या, डबे बघितले, कोणता घेऊ कोणता. फायनली मी असे बटवे घेतले. हे बघा, खूप सुंदर सुंदर असे बटवे. मी तुम्हाला ओपन करून पण दाखवते एखादा. आपण हा पिंक कलरचाच ओपन करू. असे प्रत्येक कलरचे बटवे हे बघा, पिंक कलरचा एक ओपन करून दाखवते. हा असा बटवा आहे, याच्यामध्ये कप्पा आहे, इथं साईडला याला पकडायला हे असं होतं. हा ह्याचा प्रॉपर शेप आहे आणि असं तुम्ही हातामध्ये घेऊन कोणत्याही फंक्शनला वगैरे जाऊ शकता. अगदी युजफुल आहे, मग मला हे खूप आवडलं. आणि प्रत्येक बाईला असं वाटतं की आपल्या साडीसोबत ड्रेस सोबत छान छान मॅचिंग असे बटवे असावे, कारण की मलाही वाटतं, म्हणून मी असे बटवे घेऊन आले. त्याच्यामध्ये असे एवढे सगळे कलर आहेत. चला त्याच्यानंतर नेक्स्ट आयटम बघू. विहानच्या बोरणांसाठी मी असं हे त्याचं बोरणां म्हणजे हलव्याचे दागिने आणले. त्याचा टोप, बासुरी, हाताचे बाजूबंद, गळ्यातलं असा हा पूर्ण सेट आहे. तो मला हंड्रेड रुपीजला भेटलाय. आणि हे विचारायचं झालं की हे मला किती भेटले असतील हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. जे लोक पुण्यात राहतात त्यांना माहित असेल की याचा युज्युअल रेट काय आहे, पण मी हे होलसेलमधून आणलंय, तर बघू तुम्ही गेस करू शकता का हे कितीला भेटलं असेल, तर नक्की सांगा. त्याच्यानंतर नेक्स्ट आयटम बघू आपण. त्याच्यानंतर मी हा विहानसाठी ड्रेस आणलाय. अगदी स्वस्त असा आहे आणि खूप सुंदर आहे. त्याला डेली यूजसाठी खाली वगैरे घेऊन जाताना घालायला असा हा टी शर्ट आहे आणि त्याच्यावर अशी पॅन्ट आहे. तर हा फक्त दीडशे रुपयाचा ड्रेस आहे. त्याच्यानंतर मी विहानसाठी दोन पॅन्ट आणलेत रेग्युलर यूजसाठी. छोट्या बाळाला खूप पॅन्ट लागतात, तुम्हाला तर माहीतच आहे. असे एकदम जाडसर अशा पॅन्ट आहेत आणि कापड खूप सॉफ्ट आहे याचं. तर अशा मी दीडशे रुपयाला दोन पॅन्ट घेऊन आले. विहानसाठी असे क्यूट क्यूट छोटेसे शूज घेतलेत मी. तो आता थोडा थोडा वॉक करतोय, मग म्हटलं त्याला शूज घ्यावे म्हणून असे छानसे शूज घेतलेत आणि त्याला असा आवाज पण येतो. <laughs> त्याच्यानंतर आपण बघूया, मी असे दोन ब्लाउजेस आणले. पहिला मी हा ब्लाऊज दाखवतो तुम्हाला. मला असा स्लीवलेस ब्लाऊज घ्यायचा होता, माझ्याकडे नव्हता, आणि एक साडी पण आहे जी की मी उद्या विहाच्या बोरणासाठी घालणार आहे, मग त्याच्यासाठी हा मी ब्लाऊज आणलाय. एकदम सिंपल असा प्लेन ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे आणि हा दोनशे रुपयाला भेटलाय मला. आणि त्याच्यानंतर मला आणखी एक साडी, त्याच्यावर खूप वर्षाला ब्लाऊज नव्हता, फायनली मला तिथं भेटला आणि हा घेऊन आले. एकदम जवळून दाखवते हा ब्लाऊज कसा आहे, पूर्ण असा भरलेला ब्लाऊज आहे हा. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी अशी एक लेगिंग पण आणली आहे व्हाईट कलरची.
त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बघू आयटम. अशा मी बांगड्या आणले, हे बघा, एकदम जवळून तुम्हाला दाखवते. हा चार बांगड्यांचा सेट आहे आणि हा दोन बांगड्यांचा सेट आहे. मी खूप दिवसाला बांगड्या घेतल्याच नव्हत्या आणि मला अशा फॅन्सी हव्या होत्या म्हणून मी त्या घेतल्या होत्या. खूप छान आहेत त्या. त्याच्यानंतर विहानच्या बोरणासाठी आपल्याकडे घरी बायका लहान मुले येणार, तर त्यांना खाऊ वगैरे द्यायसाठी मी अशा प्लेट्स आणले. हे बघा, अशा प्लेट्स आहेत, छोट्याशा आहेत, तीन कप्प्याच्या. आणि असे ग्लासेस पण आणले, त्यांना सरबत ज्यूस काही द्यायचं असेल तर असे ग्लास पण आणले. त्याच्यानंतर नेक्स्ट आयटम आपण बघू, अशी एक चप्पल आणली आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात हे राहिले, इथे मी दाखवते तुम्हाला. मी असे क्लचर आणले छान छानसे, हे बघा, काही तीस रुपयाला काही वीस रुपयाला असे करून हे छान छान असे क्लचर पण आणलेत मी. असं बाहेर गेला गेलं की हे पन्नास साठ सत्तर रुपयाला भेटतात, पण तिथे मला तीस चाळीस रुपये असे भेटले म्हणून मी दोन तीन एक्स्ट्राच घेऊन आले. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा आयटम असा दाखवायचा राहून गेला, ते म्हणजे हा गालिचा. हा भरपूर मोठा असा गालिचा आणलाय, कारण की कोणते फंक्शन वगैरे घरात असेल तर आपल्याला खाली अंथरायला वगैरे लागतं, म्हणून हा गालिचा पण मी आणलाय. तर अशी होती माझी आजची शॉपिंग. ह्याच्यातल्या वस्तू पण सगळ्या खूप छान आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला मी माझी शॉपिंग तर दाखवली, त्याच्यानंतर आलो आणि संध्याकाळी जाऊन बाकी जे बोरणांसाठी लागतं ते पण घेऊन आले सामान. मेन म्हणजे काय लागतं तर चिरमुरे. मग घरातले चिरमुरे संपले होते, तर मग जाऊन पटकन असे चिरमुरे आणले आणि असे छोटे छोटे काजूचे बिस्किट्स पण आणले, जे की आपल्या बोरणांमध्ये टाकतातच. दोन तीन शॉप फिरलो पण सगळीकडे स्टॉक संपला होता. नंतर एका शॉपमध्ये भेटले, ते पण घेऊन आले. नंतर इकडे इथे तुम्हाला दिसत असेल चॉकलेट्स, चिरमुऱ्यामध्ये टाकायला खूप सगळे चॉकलेट्स पण आणले. त्याच्यानंतर घेऊन आलो तिळगुळ आणि तिळगुळ.